सध्या आष्टा शहरामध्ये आष्टा नगरपालिकेचे रणक्रांती धुमाळे सध्या जोरात चालू आहे आणि ह्या संदर्भात आत्ता आम्ही आलो आहे धनगर गल्ली आष्टा येथे. तर आपण जाणून घेऊया स्थानिक मतदारांच्या प्रतिक्रिया.
कार्यतत्पर, कार्यक्षम, सर्वसामान्य लोकांची कामे करणारा असा वार्ड नगरसेवक आम्हाला या वार्डामध्ये हवा.
तसेच तुम्हाला नगराध्यक्ष आष्टा शहरासाठी कसा हवा आहे?
पूर्णपणे आष्टा शहरासाठी वेळ देणारा व सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेणारा नगरसेवक नगराध्यक्ष आष्टा शहरासाठी हवा.
तुमच्या वार्डातला नगरसेवक तुम्हाला कसा हवा आहे?
चांगला हवे, काम करणारे, आपल्या वार्डापुरतं, सगळ्या वार्डापुरते कामं करणारे असा पक्ष आपल्याला पाहिजे आहे.
तसेच तुम्हाला नगराध्यक्ष आष्टा शहरासाठी कसा हवा आहे?
चांगला हवे, सगळे कामे व्यवस्थित व्हावे.
भाभी, तुमच्या वार्डातला नगरसेवक तुम्हाला कसा पाहिजे?
करणारं पाहिजे, अडचण आमची दूर केली पाहिजे, असा पाहिजे.
नगरसेवक तुम्हाला कसा हवा?
आपले काम करणारा असावा एवढंच की, बाकी काय, बाकी काय नाही.
अध्यक्ष आष्टा शहरात पण जोरदार तयारी चालू आहे नगराध्यक्षांची. नगराध्यक्ष तुम्हाला कसा हवा आहे?
हाय, आपलं म्हणजे सगळ्या गावाला सांभाळून घेऊन जाणारा असावा एवढंच की, दुसरं काय. चालतं.
गोवा चौक येथे आहे आणि काही मतदारांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या. कॅमेरामन खंडू चव्हाणसह सतीश शिंदे, दैनिक वाळवा क्रांती न्यूज, आष्टा.